हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आपण स्टेप बाय स्टेप कटोरी ब्लाऊजची कटिंग, त्यासाठी मापे लागणारी मापे कशी टाकायची आहेत ते आपण सुरुवातीला शिकणार आहोत. पेपर कटिंग आपण सुरुवातीला जेवढी प्रॅक्टिस करता येईल तेवढी प्रॅक्टिस आपण पेपर कटिंगची करायची आहे. ही टिप्स टिप्स खास करून नव नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे. जोपर्यंत आपल्याला परफेक्ट असे कटिंग जमत नाही तोपर्यंत आपण कापडावर कटिंग करायची प्रॅक्टिस करायची नाही. सुरुवातीला आपण पेपर कटिंग करायचं करूया, पेपर कटिंग करायला शिकूया, मापे कशी टाकायची हे शिकूया. त्याच्यानंतर आपण ती कापडावरती कशी ठेवून कशी कट करायची ते शिकूया. त्याच्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप एक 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 आपण पुढ पुढील व्हिडिओमध्ये शिकत राहणार आहोत. तर आपण आज मापे टाकायला शिकणार आहोत. मापे टाकून पेपर कटिंग कशी करायची हे पाहणार आहोत. तर आज आपण थर्टी सिक्स छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग आपण शिकणार आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, कसा आवडला असे कसा आवडला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला आणखी कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे नक्की सांगा. कोणकोणती मापांची साईज, माप्यांची कटिंग तुम्हाला पाहायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला एम भुजबळ फॅशन लाईफ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. तर आपण इथं मी इथं प्लेन का घेतला आहे, तुम्ही न्यूजपेपरसुद्धा घेऊ शकता मा कटिंगसाठी. मी इथं मापे तुम्हाला व्यवस्थित दिसावीत, ड्रॉ केलेलं व्यवस्थित दिसावं ह्यासाठी प्लेन व्हाईट पेपर घेतला आहे व तो पेपर दुमेरी असा करून टाकायचा आहे व मापे टाकायला आपण सुरुवात आता करायची आहे. प्रथम आपण शोल्डर घेतली आहे. शोल्डर थर्टी थर्टी सिक्स साईजची फाय पाच इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर मुंडा घ्यायचा आहे, सरळ टेप असा धरायचा आणि मुंडा आपला सरळ साडेपाच इंच आहे. थर्टी सिक्स छातीचा साडेपाच इंच माझा मुंडा आहे, मी तिथं साडेपाच इंचावरती टाकलेला आहे. तर इथं टेप उभा सरळ करायचा आहे. पुन्हा इथं शोल्डरचं माप व्यवस्थित बसतं आहे का ते पाहायचं आहे. मी इथं ते पाहिलेलं आहे, जेणेकरून आपली मुंडाची लाईन जी आहे आपली तिरकी येऊ नये. आता वरची शोल्डरपासून मुंड्याच्या पॉईंटपर्यंत सरळ रेष आखून घ्यायची आहे व आता इथून थ छातीचं माप आपण टाकायचं आहे. छातीचं माप छत्तीस आहे, तर छत्तीस छातीचा चौथा भाग किती असणार आहे तर नऊ इंच. तर नऊ इंच आपण मी त्या इथं नऊ इंच छातीचा चौथा भाग टाकणार आहे. छातीचा चौथा भाग नऊ इंच व सरळ लाईन ड्रॉ मुंड्यापर्यंत ड्रॉ करायची आहे. तिथून पुढं दीड इंच शिलाई मार्जिनसाठी आपण घ्यायचं आहे.
हे पहा, इथून सरळ दीड इंच घेऊन ती लाईन सरळ पुढे दीड इंचापर्यंत न्यायची आहे व तिथं एक खूण करून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथं पहा शोल्डर पट्टी, शोल्डर पट्टीचं माप माझं आहे अडीच इंच. अडीच इंचामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतले आहे, तर अडीच आणि अर्धा तीन झालेले आहे. तर मी इथं शोल्डर पट्टी तीन इंच घेत आहे. इथून सरळ आता आपल्याला पुढच्या गळ्याचा शेप देण्यासाठी सरळ रेष आखून घ्यायची आहे. पहा, तुम्हाला जर पुढचा गळा पसरट हवा असेल तर लाईन ही थोडीशी तिरकी घ्यायची, जर पसरट हवा नसेल तर सरळ लाईन घ्यायची. इथे पहा, मी पुढ तिर टेप तिरका ठेवायचा आहे आणि माप व्यवस्थित पुढच्या गळ्याचं घ्यायचं आहे, त्यात शिलाई मार्जिन ॲड करायची नाही. इथं पहा, सरळ लाईन घेऊन ते पॉईंट जोडून एक बॉक्स तयार करायचा आहे. मी मगाशी सांगितलं तसं तुम्हाला जर पसरट गळा पुढचा नको असेल तर सरळ रेष आखा, जर तुम्हाला पसरट गळा पुढचा पाहिजे असेल तर रेष ती थोडीशी क्रॉसिंग टाईप घ्या, जेणेकरून तो गळ्याचा शेप हे पसरट येईल. इथं पहा, गळ्याचा शेप देण्यासाठी पाऊण इंच मी आतमध्ये एक पॉईंट घेतला आहे व तो पॉईंट या बॉक्समध्ये सरळ व्यवस्थित ड्र आपल्याला गोल शेप देण्यासाठी यूज करायचा आहे. पहा, इथं मी त्या पॉईंटमधून व्यवस्थित हाफ सर्कल टाईप मी गळ्याचा गोल आकार देत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर कोणता पॉईंट समजला नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, इथं आपण व्यवस्थित पुढच्या गळ्याचा आपण शेप तयार करून घेतलेला आहे. आता आपण मुंड्याचा शेप देणार आहोत. तर मुंड्याचा बॉक्स आपला तयार झालेला तयार झा झालेलाच आहे. तर यामध्ये पाठीमागील मुंड्यासाठी दीड इंच व पुढील मुंड्यासाठी एक इंच पॉईंट घ्यायचे आहेत. पाठीमागील मुंडा हा दीड इंच व पुढील मुंडा हा एक इंच. हे माप प्रत्येकच साईजच्या ब्लाऊजसाठी आहे.
आता हा वरून मु शोल्डरपासून मुंड्यापर्यंत जेवढा आपला आहे मुंडा त्याचा हाफ करायचा आहे व हाफ करून त्याचा मध्ये पॉईंट घ्यायचा आहे व तो पॉईंट ह्या पॉईंटमधून हाफ सर्कल देत छातीच्या पॉईंटपर्यंत न्यायचा आहे. हा झाला आपल्या पुढचा मुंड्याचा शेप. आता आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप आपण देऊन घेऊया. पाठीमागील मुंडा व पुढच्या मुंड्याच्या शेपमध्ये अर्धा इंचाचं अंतर आपलं राहिलं पाहिजे. आता आपण पूर्ण उंची टाकून घेऊया. पूर्ण उंची इथं आहे तेरा इंच, तर मी तेरा साडेबारा हो सॉरी बारा होती तर त्यात एक इंच मी ॲड केलेला आहे पूर्ण इंचीसाठी. तुम्ही दीड इंच करू शकता किंवा एक इंच, तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये किती ठेवायचं ते तेवढं ॲड करायचं आहे. मी एक इंच ॲड केलेला आहे, बारा अधिक एक तेरा. वरून पण सरळ रे व्यवस्थित तिरकी रेषा नाही म्हणून मी माप घेतलेलं आहे. व आता हे सरळ रेष आखून घ्यायची आहे. ही झाली आपली कंबर रेषा. आता ह्याच्या कमरेचा आपला माप टाकायचं आहे. कंबर आहे तीस, तर तीसचा वन फोर्थ भागाला सेवन पॉईंट फाईव्ह इंच ते माप आपण टाकून घेऊया. तिथून पुढं एक इंच टक्ससाठी जातं, तर एक इंच आपण टक्ससाठी देऊया. मग तिथून शिलाई मार्जिनसाठी दीड इंच त्यात ॲड करायचं आहे. दीड इंच त्यात आपण ॲड करायचं आहे व सरळ रेष आखून घ्यायची आहे. तुम्हाला इथं व्यवस्थित समजण्यासाठी समजून येण्यासाठी मी हळूहळू व्यवस्थित तुम्हाला ड्रॉ करून दाखवत आहे, जेणेकरून फास्टमध्ये तुम्हाला ते समजणार नाही. ही पहा आपली हा जा रेक्टँगल शेप झाला आहे, ही आपली शिलाई मार्जिनची असेल. इथं पहा, शिलाई मार्जिन म्हणून असं लिहित आहे मी, जेणेकरून तुम्हाला समजावं. ही शिलाई मार्जिन झाली, ही दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही दीड इंच घ्या, एक इंच घ्या, दोन इंच घ्या, तुमच्या इच्छेनुसार कितीही घेऊ शकता, पण मी दीड इंचच घेते आणि तुम्ही पण दीड इंचच घ्या असे मी सांगेन, जेणेकरून पुढं मागं फिटिंगचा प्रॉब्लेम आला तर आपल्याला ती लूज करता येईल. त्यासाठी शिलाई मार्जिन ही जास्तच ठेवावी. खालून वरती आपल्याला क्रॉसपट्टीसाठी अडीच इंच घ्यायचं आहे. वरून खाली टेप धरून सरळ रेष एक आखून घ्यायची आहे निम्म्यापर्यंत. ही क्रॉसपट्टीसाठी रेष असेल आपली. आता इथून खाली साडेतीन इंच, खालून वरती साडेतीन इंच घ्यायचं आहे आपल्याला, साडेतीन इंच. आता खालून वरती टेप धरून साडेतीन इंचच घ्यायचं आहे. हे सर्वच ब्लाऊज ब्लाऊजच्या साईज साईजसाठी माप असेल साडेतीन इंच. जर कुणाची हेवी साईज असेल किंवा उंचीमध्ये प्रॉब्लेम असेल, उंची कमी जास्त असेल तर त्याच्या उंची जर जास्त असेल तर क्रॉसपट्टीचं माप हे थोडंसं वेगळं राहील, नाहीतर अदरवाईज सगळ्या साईजसाठी माप हे व इकडून व अडीच आणि इकडून साडेतीनच राहील. आता आपल्याला कटोरीचं किती घ्यायची, ती कटोरी सरळ टेप ठेवून त्याचा हाफ करायचा, ती येईल ती आपली कटोरी. जर आपल्याला कटोरीचं माप काढता येत नसेल तर अशी ही कटोरी व्यवस्थित बसते. इथं पहा, हाफ आलेला आहे सव्वा पाच इंच. हे आपल्या कटोरीचं माप झालेलं आहे आणि तिरकं धरलं तरीसुद्धा तेवढंच माप साधारण भरते. इथून वरती सरळ रेषा आखायची आहे. वरून पुढील मुंड्यापासून खाली अडीच इंच, साधारण दोन ते अडीच इंचपर्यंत एक पॉईंट घ्यायचा आहे. अडीच इंचापर्यंत घ्यायचा आहे, जेणेकरून कटोरी आपली जास्त अशी पुढील मुंड्यापर्यंत अशी दाटणार नाही, म्हणून अडीच इंचापर्यंत आपण माप हे घ्यावं.
खालून वरती इथं आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे. खालून वरती पाऊण इंच किंवा वरून खाली साडेचार इंच ही आपण घेऊ शकतो. खालून इथं पहा, खालून वरती मी पाऊण इंच घेऊन एक पॉईंट घेतलेला आहे. आता तो पॉईंट ह्या आपण आडव्या मारलेल्या कटोरीच्या रेषेपर्यंत आपल्याला शेप देत न्यायचा आहे. यासाठी तिरकी रेष अशी त्या पॉईंटनुसार पॉईंटपर्यंत आपल्याला तिरकी रेष थोडीशी अशी आखून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शेप व्यवस्थित असं तिथून फिरवता येईल. हे पहा, असं हाफ सर्कल सर्कल काढत काढत त्या रेषेपर्यंत न्यायचा आहे. हा झाला आपला कटोरीचा शेप. हा झाला आपला पुढचा गळा. पुढचा गळा मी पसरट घेतलेला नाही, मी असा साधारणतःच घेतलेला आहे. पुढील मुंडा व पाठीमागील मुंडा, हा आहे आपला पाठीमागील मुंडा. आता हा हा आहे आपला पुढील मुंडा. ह्या दोन्हीमध्ये अंतर मगाशी मी म्हटलं तसं अर्धा इंच भरावे, त्यापेक्षा कमीही नाही जास्तही नाही, त्याने आपला पूर्णपणे ब्लाऊज फिटिंगला प्रॉब्लेम येणार. आता आपण ह्याची कटिंग करून घेऊया. कटिंग करताना व्यवस्थित करायचे करायचं आहे मैत्रिणींनो, कारण सुरुवातीला नवीन जर शिकत असाल तुम्ही तर कटिंग करताना कधी कधी थोडंसं चूकभूल होती, कधी कधी टेप आपला खाली राहतो क किंवा कधी दुसरं काही कापड किंवा दुसरं काप पेपर वगैरे काही महत्त्वाचं ते खाली जाऊ शकतं, कट होऊ शकतं, होतं असं बऱ्याच जणांचं. त्यामुळं तुम्ही जरा काळजी करूनच कट करा. तुम्हाला अजून कोणत्या साईजची कटिंग हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ कसा आवड कसा वाटला, आणखी तुम्हाला काय बघायला आवडेल ते नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक शेअरसुद्धा नक्की करा, कारण हा चॅनल माझा नाही आहे, तो आपल्या सर्वांचा आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत पण माझी काही माहिती आहे ती पोहोचेल आणि तुम्हीही ते काही थोडंफार शिक शिक शिकताल. कारण जे आपण जेवढं दुसऱ्यांना करून शिवण्यापेक्षा स्वतः शिवलं तर शिवाय शिकलं तर पाहिजे असा हवा असा हवा तेव्हा आपण शिकू शकतो, हवी ती डिझाईन शिकू शकतो. ह्या चॅनलवरती आपल्याला वेव बऱ्याच प्रकारच्या डिझाईनसुद्धा आपल्याला बघायला मिळतील, शिलाई टिप्स वगैरे सर्व काही आपल्याला बघायला शिकायला मिळेल. हे पहा, सर्व आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही झाली आपली कटोरी, पण ही कटोरी आपली मेन नाही आहे मैत्रिणींनो, ही कटोरी आपल्याला पुन्हा अजून वाढवायची आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण कटोरी कशी वाढवायची, किती मापाने वाढवायची आणि बाही कटिंग कशी करायची हे शिकणार आहोत. तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर पुढील व्हिडिओ तुम्हाला आलेला समजणार नाही, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. इथं पाठीमागील गळा घ्यायचा आहे. पाठीमागील गळ्यासाठी आपल्याला शोल्डर आपण जेवढी घेतली आहे पुढील ह्याची तेवढीच घ्यायची आहे व क्रॉस टेप ठेवून पाठीमाग गळा टाकायचा आहे. आणि असाच पुढील गळ्यासाठी जसा बॉक्स आखला तसा आखून घ्या किंवा पसरट गळ्यासाठी मी म्हटलं तिरका टेप तुम्ही ठेवून रेष ओढू शकता. ज्यांना पसरट गळा हवा हवा असेल तर त्यांनी असा तिरका टेप ठेवायचा नाही, तर अदरवाईज साधा सिंपल सरळ टेप ठेवून सरळ बॉक्स आखून घ्यायचा आहे. शोल्डर का उतरती, शोल्डर किती घ्यायची, मुंडा किती घ्यायचा हे जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शोल्डर ही नेहमी कायम एक नसती, एक नसती मैत्रिणींनो, कारण शोल्डर ही पाठीमागील गळ्यावर नव्वद टक्के ते नव्याण्णव टक्के पाठीमागील गळ्यावर अवलंबून असतो. पाठीमागील गळा जर तुमचा डीप असेल तर तुम्हाला शोल्डर ही कमीच घ्यावी लागते आणि जर पाठीमागील गळा हा पाच ते सहा इंचापर्यंत पाच इंचापर्यंत जर असेल तर शोल्डर ही जरा जास्त घेतली तरी चालते, पण जर खोल डीप गळा असेल तर शोल्डर ही नक्की कमीच घ्यावी. किती घ्यावी, कशी घ्यावी ते पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊया. जसं तुमच्या कमेंट येईल त्यानुसार आपण व्हिडिओ घेत जाऊया. इथं पहा व साडेचार इंच आपण वरती टक्स घेतला आहे बॅक टक्ससाठी हे, आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच पॉईंट घेऊन टक्स टाकून घ्यायचा आहे.